सो हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि आता लवकरच दिवाळी येते, तर आता नवीन नवीन पदार्थ बनवायला आता प्रत्येक घरात सुरुवात झाली आहे. पदार्थ म्हणजे फराळ. तर आज माझी मामी Tandalachi Bora करणार आहेत, तर त्याची रेसिपी आम्ही आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. सो आपण डायरेक्ट रेसिपीकडे वळूया.
चला तर आपण तांदळाची बोरं बनवूया.
तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. परातीत आधी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि एका टोपात एक वाटी गूळ घेतला आहे आणि आपल्याला आता अर्धी वाटी पाणी त्या गुळात टाकायचं आहे. आणि ह्या गुळाचा आता आपल्याला पाक बनवायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला गॅस ऑन करून आपण तो टोप गॅसवर ठेवला आहे. तर आपल्याला आधी गूळ सुट्टा करावा लागणार, कारण तो थोडासा चिकट असतो, त्यामुळे आपल्याला थोडंसं आधी सुरुवातीला ढवळावं लागेल. सो असा हा पाक आपला रेडी आहे. आणि सफेद तीळ आपण भाजून घेतलेत, तसंच सुकं खोबरंही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं खमंग म्हणजे थोडं ब्राऊन टाईप केलं तर ते खूप टेस्टी लागतं, खमंग होतं. असं हे दोन्ही आपण भाजून घेतलं आहे. गोल्डन कलर आला आहे, खूप छान दिसतंय. आणि हे आता तांदळाच्या पिठात हे मिक्स करायचं आहे आणि हे प्रॉपर आपल्याला म्हणजे त्याच्यात मिक्स होईल असं हे करायचं आहे, ढवळायचं आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार. आणि आता आपल्याला ह्याच्यात वेलची पूड टाकायची आहे, ती पण म्हणजे टेस्टसाठी. आणि वेलची पूडची टेस्ट तुम्हाला माहितीच असेल, पूर्ण पदार्थाची चव वेलची पूडने चेंज होते. तर आपण आधी हे मिक्स करून घेऊया. ह्याच्यात 3 ते 4 चमचे आपल्याला गरम तेल टाकायचं आहे.
आणि हळूहळू आपण हे मिक्स करूया. आणि इथे आपण गुळाचा पाक केला होता तो आपण ह्याच्यात ॲड केला आहे. गुळाचा पाक गरम आहे त्यामुळे चमच्याने नाहीतर कशाने तरी तो आपल्याला मिक्स करावा लागणार. आणि ह्याचा आपल्याला प्रॉपर डो बनवायचा आहे, म्हणजे पीठ बनवायचं आहे. सो आपण हळूहळू आधी एकत्र करून घेऊया, थोडं मळून घेऊया. आणि आपल्याला 15 ते 20 मिनटं आपल्याला झाकून ठेवून नंतर आपण हे परत मळून घ्यायचं आहे. आणि असे छोटे छोटे गुलाबजामसारखे छोटे छोटे गोळे करायचे आहेत आपल्याला. आणि मस्त तेल तापल्यावरती हे गोळे आपल्याला तेलात सोडायचे आहेत. आणि मस्तपैकी एकदम गोल्डन कलरचे आपल्याला करायचे आहेत. तुम्ही बघू शकता सेम गुलाबजामसारखे ते आपल्याला दिसतात. आणि हा खूपच छान कलर आला आहे. आपण आता हे काढून घेऊया. वाव. सो फायनली आता रेसिपी आपली तयार झाली आहे, Tandalachi Bora तयार झाली आहेत. तर मी खाऊन बघते. मस्त झाल्यात, एकदम क्रिस्पी झाल्यात. मला खूप आवडली. Thank you मामी.
Thank you, धन्यवाद दीक्षू.
<laughs> तर तुम्ही पण नक्की बनवा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढे पण आपण अशाच नवीन नवीन रेसिपी दाखवूया. आणि अजून कोणाला बनवायची इच्छा असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. मी नक्की तुमच्याकडे <laughs> व्हिडिओ काढायला पण येईन आणि नवीन नवीन पदार्थ खायला पण येईन. So thank you so much.